नमस्कार मंडळी. डॉक्टर सुमेधा रानडे यांनी लिहिलेला मिरजेची कर्तृत्ववान माहेरवाशीण या शब्दचित्र मालिकेतला भाग दुसरा आता आपण ऐकणार आहोत. तनुजा बापट उर्फ सौ तनुजा गानू यांच्यावरचा. वाचक स्वर Suvarna Bodas. बिल गेट्स हे नाव आपण सगळ्यांनी ऐकलेलंच असेल. मायक्रोसॉफ्ट आणि बिल गेट्स यांच्याबद्दल तर प्रत्येक इंजिनियर व्यक्तीला माहिती असतेच, पण सर्वसामान्य माणसालासुद्धा जागतिक श्रीमंत लोकांच्या यादीत असलेले बिल गेट्स हे सुपरिचित आहेत. तुम्ही म्हणाल, मिरजेच्या माहेरवाशिणी या संदर्भात तू लिहितेस ना, मग इथे बिल गेट्स कुठून आले? <laughs> तेच तर मी सांगणार आहे. आमच्या मिरजेची अशी एक कर्तृत्ववान माहेरवाशीण आहे जी प्रत्यक्ष बिल गेट्सना तर भेटलीच, पण त्यांच्यासमोर तिला प्रोजेक्ट प्रेझेंटेशन करण्याची संधीसुद्धा मिळाली. आज त्यांच्याच मायक्रोसॉफ्ट या कंपनीमध्ये संशोधनाचं, जबाबदारीचं काम ती करत आहे. अखिल मिरजकरांसाठी, पूर्ण सांगली जिल्ह्यासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी, सर्व भारतीयांसाठीच खरं तर ही आमची मिरज कन्या गौरवास्पद आहे. आणि याच कर्तृत्ववान माहेरवाशिणीबद्दल आजच्या लेखात आपण ऐकणार आहोत. पूर्वाश्रमीची तनुजा बापट आणि आताची सौ तनुजा गानू. कुशाग्र बुद्धिमत्ता, कठोर परिश्रम, जिद्द, नाविन्याचा ध्यास या सर्व गुणांमुळे तनुजा आज या पदावर पोहोचली आहे. मिरजेतील अभिनव बालविद्यालय, विद्यामंदिर अशा पूर्णतः मराठी माध्यमाच्या शाळांमधून तिचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण झालं. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणे लहानपणापासूनच तिला इलेक्ट्रॉनिक्स किंवा तांत्रिक वस्तूंबद्दल ओढ होती. त्यात वडीलही इंजिनियर असल्यामुळं लहानपणापासूनच इंजिनिअरिंगचं बाळकडूही तिला मिळालं. तसे संस्कारही तिच्यावर घडत गेले. पुढे अर्थातच बुद्धिमत्तेच्या जोरावर तिला वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालय सांगली इथं कम्प्युटर सायन्स शाखेला ॲडमिशन मिळाली. इंजिनिअरिंगच्या चारही वर्षात तनुजा टॉपर होतीच, पण शेवटच्या वर्षात पूर्ण शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये टॉपर येण्याचा मान तिने मिळवला. त्यानंतर कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे तिला TCSमध्ये लगेचच जॉब लागला. त्यात तिनं पुण्यात 2 वर्ष आणि पुढे अमेरिकेत 2 वर्ष काम केलं.
पण कुठेतरी असलेली ज्ञानपिपासा, नाविन्याची आस, संशोधनाची ओढ या सर्वामुळे तिनं पुन्हा भारतात येण्याचा निर्णय घेतला. भारतात आल्यावर नवीन कंपनी जॉईन करणं आणि तिथं भला मोठा गलेलठ्ठ पगार मिळवून काम करणं हे काही तिच्यासाठी अवघड नव्हतं. पण तिनं ते केलं नाही. तिनं निवडला पुन्हा ज्ञानार्जनाचा मार्ग. Indian Institute of Sciences Bangalore इथं तिनं MS in computer science and automation याची पदवी संपादन केली. त्यातही अर्थातच तिनं अव्वल स्थान मिळवलं. आधीपासूनच रिसर्च फील्डमध्ये रुची असल्यानं नंतर तिनं IBM research इथं कामास सुरुवात केली. इथं तिला स्मार्टर एनर्जी संदर्भात अभ्यास करायचा होता. भारतातील लोड शेडिंग कमी कसं करता येईल, सस्टेनेबल एनर्जीचा वापर यावर केलेल्या रिसर्च कामाला तिला अमेरिकेतील मानाचा असा पुरस्कार मिळाला, जो होता MIT TR35 Innovators Under 35 2014. म्हणजेच वय वर्ष 35च्या आतील जगातील काही मोजक्या इंजिनियर संशोधकांना हा पुरस्कार दिला जातो, जो आपल्या तनुजाला मिळाला. ते सुद्धा भारताला अतिशय उपयोगी अशा तिच्या संशोधनाबद्दल. किती अभिमानाची गोष्ट आहे ही. याबरोबरच तिला IEEE Bangalore Woman Technologist of the Year 2018, IBM Eminence and Excellence Award, IBM Outstanding Research Accomplishment Award असे असंख्य पुरस्कार मिळाले आहेत. IIT Delhi, Mumbai तसंच ऑस्ट्रेलिया अशा अनेक ठिकाणी तिला मेंटर, स्पीकर म्हणून आमंत्रित केलं गेलं. माझ्या आजूबाजूला मी अनेक इंजिनियर असलेल्या उच्चपदस्थ मुली पाहते. त्यांचं कौतुक आहेच, पण तनुजानं निवडलेला मार्ग वेगळा होता. फक्त प्रोजेक्ट, डेडलाईन्स, इन्क्रिमेंट्स यामध्ये ती अडकली नाही, तर समाजभान जागृत ठेवून संशोधनात गेली, याबद्दल तिचं जास्त कौतुक. IBM नंतर तिनं आपल्या काही सहकाऱ्यांबरोबर AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स या संबंधित तंत्रज्ञान निर्माण करणारी डाटा ग्लेन टेक्नॉलॉजीज ही कंपनी 2015मध्ये सुरू केली. आत्ता सगळीकडे AIची धूम दिसते, पण खरं तर या संशोधकांचं त्यावर काम अनेक वर्ष आधीपासूनच सुरू झालंय.
ही कंपनी स्थिरस्थावर करून तनुजानं पुन्हा नवा मार्ग निवडायचं ठरवलं आणि मग तिनं मायक्रोसॉफ्ट रिसर्चमध्ये कामाची सुरुवात केली, ज्यात AI संबंधित अनेक को-पायलटवर तिचं सध्या काम सुरू आहे. फक्त मानवी जीवन सुखमय होण्यासाठी तनुजा यात संशोधन करत नाहीये, तर ती संशोधनातून अंडरसर्व्ड कम्युनिटीजसाठी विशेष तंत्रज्ञान विकसित करते. त्यात शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, आर्थिक अशा सर्वच महत्त्वाच्या क्षेत्रात तिचं काम सुरू आहे. आपल्या कंपनीतील अतिशय मेहनती, सृजनशील असलेल्या तनुजाला बिल गेट्स भेटले नसते तरच नवल. ती मायक्रोसॉफ्टचे सर्वेसर्वा the Bill Gates यांना त्यांच्या भारत दौऱ्यादरम्यान भेटली. त्यांच्यासमोर तिनं आपला प्रोजेक्ट प्रस्तुत केला. मायक्रोसॉफ्टचे CEO Satya Nadella यांच्याबरोबर सुद्धा तिला काम करण्याची संधी मिळाली. अहो भाग्यम, 30पेक्षा जास्त पब्लिकेशन्समध्ये तिचं रिसर्च वर्क प्रसिद्ध झालंय. ती सहभागी असलेल्या तब्बल 8 पेटंटना USनं मान्यता दिली. तनुजाच्या अचिव्हमेंट्स लिहित बसले तर त्याचं पुस्तकच तयार होईल. त्यात भविष्याच्या अचिव्हमेंट्ससाठी अजून मोठ्या पुरवणी पुस्तिका जोडाव्या लागतील. इतक्या कमी वयात इतका मोठा कर्तृत्वाचा चढता आलेख नावाजण्याजोगाच आहे. या प्रवासात मिरजेनं तुला काय दिलं याबद्दल विचारलं असता तनुजा उत्स्फूर्तपणे म्हणाली, मला मिरजेनं काय दिलं तर मला मिरजेनं माझी पर्सनॅलिटी म्हणजे व्यक्तिमत्व दिलं. आपल्या लहानपणातील अनुभव आणि शिकवण आपल्या व्यक्तिमत्वावर खूप मोठा परिणाम करतात. मला असं वाटतं की मिरजेनं माझं व्यक्तिमत्व बहुआयामी केलं. मिरज हे खरं तर छोटंसं गाव असं असलं तरी अतिशय उत्तम शिक्षणाच्या संधी मिरजेत उपलब्ध आहेत. ह्याचं श्रेय खरं तर माझ्या शिक्षकांना जातं. मी पुढे इंजिनिअरिंग आणि MTech करताना आणि नंतरच्या संशोधन कामामध्ये माझं गणित आणि विज्ञान याचा पाया तयार करून घेणाऱ्या Naik sir, Marathe sir, Pitambare sir अशा शिक्षकांचं योगदान अमूल्य आहे. तसंच 10वीपर्यंत मराठीमधून शिक्षण होऊनही नंतर कुठेही इंग्रजीचा फारसा त्रास न होण्याचं श्रेय ग्रामोपाध्ये सरांसारख्या शिक्षकांना आहे. मला अतिशय पोट तिडकीनं शिकवणारी अनेक शिक्षक मंडळी मिरजेत लाभली. हे मी माझं भाग्य समजते. पण ह्या पलीकडे जाऊन मला लहानपणापासून व्यायाम आणि योगाची शिस्त अंबाबाई तालमीमुळे मिळाली. अतिशय लहान वयात इंटरनेट आधीच्या काळात मिरजेत अनेक वर्ष सुरू असलेल्या वसंत व्याख्यानमालेमध्ये अतिशय वेगवेगळ्या विषयावरचे विद्वान लोकांचे विचार घर बसल्या ऐकायला मिळाले. अंबाबाई नवरात्र उत्सवात दर्जेदार संगीत ऐकायला मिळालं. अतिशय जीवाभावाचं मित्रमंडळ मिळालं आणि रक्ताच्या नात्यापलीकडे जाऊन टिकणारी आयुष्यभराची नाती मिळाली. ह्या सगळ्यांच्या बरोबरीने लहान गाव असल्यामुळे कमी एक्सपोजर पण त्याबरोबर कमी डिस्ट्रॅक्शनही मिळालं. ही मला आजच्या काळात खूप मोठी गोष्ट वाटते. त्यामुळे मला 2018मध्ये मिळालेला मिरज गौरव पुरस्कार हा मला माझ्या घरच्या लोकांनी दिलेली शाबासकीची थाप वाटते. माझ्यासाठी हे नक्की खरं आहे, even if I go outside of Miraj, Miraj always stays within me. किती सुंदर बोलली तनुजा मिरजेबद्दल. खरंच या सर्व गोष्टी आजही मिरजेत होतात. आम्ही पालक म्हणून आता या गोष्टींकडे पाहिलं पाहिजे. अतिशय संस्कारक्षम वयात या गोष्टी जर मुलांना मिळाल्या तर खरंच लहान गाव असलं तरी तनुजासारख्या उत्तुंग भरारी घेणाऱ्या माहेरवाशिणी यापुढे सुद्धा मिरजेत निर्माण होतील. MS MTech करणं, संशोधनाची वाट निवडणं, AIवर काम या सगळ्या गोष्टी परदेशात राहूनही तनुजाला नक्की साध्य करता आल्याच असत्या. पण मिट्टी की है जो खुशबू तू कैसे भुलाएगा, तू चाहे कहीं जाए तू लौट के आएगा नई नई राहों में. ये जो देश तेरा स्वदेश है मेरा, तुझे है पुकारा, ये वो बंधन है जो कभी टूट नहीं सकता. हेच ध्येय ठेवत तनुजा भारतात पुन्हा परतली आणि इथं आपल्या मायभूमीसाठी महत्त्वाचं ठरेल असं पर्यावरण, शिक्षण यात संशोधन करत आहे. हुशारी, विनम्रता, सचोटी, जिद्द, कठोर मेहनत, स्वतःच्या देशाबद्दल प्रेम, गावाबद्दलची आपुलकी, सामाजिक भान, याचबरोबर सात्विक सौंदर्य, नृत्य निपुणता, उत्साह या सर्व गुणांनी पुरेपूरयुक्त अशा मिरज गौरव सौ तनुजा गानू म्हणजेच पूर्वाश्रमीची कुमारी तनुजा बापट हिला आम्हा मिरजकर जनतेतर्फे मानाचा मुजरा. डॉक्टर सुमेधा रानडे यांनी लिहिलेला मिरजेची कर्तृत्ववान माहेरवाशीण या मालिकेतील भाग दुसरा आपण ऐकला. तनुजा बापट उर्फ सौ तनुजा गानू या माहेरवाशिणीच्या शब्दचित्राचं वाचन केलं होतं Suvarna Bodas यांनी.